आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खालापूर पोलीस स्टेशन बनले स्मार्ट पोलीस ठाण्याचा कायापालट. कामकाजाला तंत्रज्ञानाची जोड, A++ मानाचा दर्जा प्राप्त. रायगड जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन स्मार्ट होण्यासाठी नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये पोलीस स्टेशनमधील कामकाज, तंत्रज्ञानाची जोड आदींचं सर्वेक्षण करण्यात आले. यामध्ये खालापूर पोलीस ठाण्याला A++ मानाचा दर्जा मिळाला असून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते व अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पोलीस निरीक्षक सचिन पवार यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या संकल्पनेतून रायगड जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यात स्मार्ट पोलीस ठाणे संकल्पना राबवण्यात आली होती. तालुक्याचे ठिकाण असलेल्या खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दोन महामार्ग गेले. औद्योगिक वसाहत मोठी असताना लोकवस्ती वाढली आहे. अशात खालापूर पोलीस ठाणे अंतर्गत आणि बाह्यरंग रूपात मोठे बदल करण्यात आले आहेत. या उपक्रमामुळे कामकाजात सुसूत्रता आणि पारदर्शकता आली आहे. मागील 2 वर्षापूर्वी ISO मिळाला आहे. पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर पोलीस ठाण्याचे कामकाज आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम होत असताना पोलीस स्टेशनमधील कामकाज, तंत्रज्ञानाची आवड जोड आणि आदींचं सर्वेक्षण करण्यात आले. यामध्ये खालापूर पोलीस ठाण्याला A++ मानाचा दर्जा मिळाला असून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते व अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पोलीस निरीक्षक सचिन पवार यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
रायगड जिल्हा पोलीस अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब आणि अपर पोलीस अधीक्षक श्री अभिजित शिवतरे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून रायगड जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस ठाणे येथे स्मार्ट पोलीस ठाणे ही संकल्पना राबवण्यात आलेली आहे. यामध्ये फक्त पोलीस ठाणे सजावट नसून परंतु यामध्ये अभिलेख वर्गीकरण असेल आणि सर्व शाखांचे डाटा मेंटेनिंग असेल, तसेच अद्ययावतीकरण असेल, नाविन्यपूर्ण उपक्रम असतील, कॉम्प्युटराईज सिस्टीम असेल, ऑनलाईन तक्रारी असतील, या सगळ्यांचा सारांश करून ही अभिनव संकल्पना केलेली आहे. यामध्ये स्मार्ट पोलीस स्टेशन अशी या संकल्पनेला नाव दिलेलं आहे. यामध्ये खालापूर पोलीस स्टेशन यास परवा माननीय पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते A++ हे मानांकन करून जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशन असं घोषित केलेलं आहे. त्याचबरोबर खालापूर पोलीस स्टेशन येथे मागं पाठीमागे 2 वर्षापूर्वी ISO भेटलेलं होतं. यावर्षी नव्यानं पुन्हा ISO प्रमाणपत्र मिळालेलं आहे. याकरता पोलीस ठाणे येथील सर्व अधिकारी, सर्व त्यावेळचा स्टाफ, प्रत्येक टेबलचे आमचे हवालदार आणि कारकून असतील, मुद्देमाल कारकून असतील, या सर्वांचं सहकार्य याकरता लागलेलं आहे. यांच्या सर्वांच्या संकल्पनेतून आणि सहकार्यातून हे आज खालापूर पोलीस ठाणे ते स्मार्ट पोलीस स्टेशन A++ gradation मिळालेलं आहे.